पेपर पडल्याने उभे असतात टेक्निकल रिक्वेस्ट मी आजच्या बैठकीचा अजेंडा वाचून दाखवते नंबर 1 टू रीड अप्रूव एंड कन्फर्म द मिनट्स ऑफ द लास्ट स्पेशल जनरल बॉडी मीटिंग हेल्ड ऑन 26th मार्च 2025 नंबर 2 टू प्रेजेंट एंड अडॉप्ट एनुअल रिपोर्ट ऑफ द इयर 2024-25 नंबर 3

ये टोटल असा 14 लाख 36 हजार एंड स्टैम होम्स 360 और सो टोटल बैलेंस शीट में जो दोनों वाले जो लायबिलिटी जो ना सेट बैलेंस आप बोल रहे तो टोटल बैलेंस आता 24 45,574 और शेयर हैं हमने 31 3 2025 के बैलेंस शीट या तुमकां तुम्हाला किती आसा असा विचारपाची विचारपेक्षा माहिती आणि एडिशनल जाय जाल्यार विचारू शकता In the suggestion considering the total strength, the attendance of the members of the EGM is unsatisfactory. The society shall ensure that maximum members attend the meeting. So, the society has already decided and taken up some steps through awareness and encourage the members to attend the annual general meeting. Second the point of the suggestion to income through income tax return shall be obtained from every loanee members before sanctioning of loans. So, this way I mean, uh, except Kaila, I mean, we have started obtaining all the items. cooperative society charter team now in India, in which Venkatesh Meneka Gaon and Sri Prasad Maapne,

पूण सलग एक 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 वर्ष ती जर आ, हुल, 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 हुल। विश्वास आहे वाडयत गेलो हळू हळू जनतेचा विश्वास बसता अखेर संस्था चालव म्हणजे जनतेचंच पैसो घेप आणि दुसऱ्या गरज म्हणून त्यांना दिवस त्यामुळे जनतेचं घेतलेला पैसो जरी आमच्या हातात हो। तो कोणक आपल्या बऱ्यामाग्यां नातेवाईकां जर तो वाटलो लोनाच्या रुपान आणि तो जर वसुली तो आत्मघात आणि बँकेचोय घात सहकार क्षेत्राचोय घात ताका लागून जो पैसो डिपॉझिटाच्या रुपान येता तो येऊ जो जर तो सेक्युअर असा हे जाय ताका रेट ऑफ इंट्रेस्ट बरं दिवू जाय आम्ही आठ पर्सेंट साडेआठ पर्सेट आणि आता बल्क डिपॉझिटाचे नन पर्सेंट देतात अशी खेपरेटिव्ह बँक इतके डिपॉझिटाचे पैसे देतात असे दिसना दिसतात पण हे असताना आमची एन पी ए ही वन पर्सेंटा वय गेली ना म्हणजे बुडीत तमचे काहीच ना आणि आता हळूहळू सुरुवातीक आम्ही लोना जी बारा पर्सेंटा दी ती साडे अकरा पर्सेंटाचे हाडली अकरा पर्सेंटाचे हाडले आज आम्ही साडे दहा पर्सेंटाचे हाडपासो प्रयत्न केला निर्णय घेतलो असा पण लागून लोन असताना रेट ऑफ इंटरेस्ट कमीच कमी प्रयत्न आणि डिपॉझिट घेता असताना तांकां रेट जास्तीत जास्त दिवपाचो प्रयत्न हो प्रामाणिक प्रयत्न करत असताना तारेली कसरत करत असताना एन पी ए ना ही काळजी आम्ही घेतात पण आम्ही दिवपाची योजना दोन गेल्या वर्षापासून असा पन्नास हजारपर्यंत आम्ही दि आता अनू आम्ही एक लाख केला म्हणजे खूप गरज असता इमिजिएट आज म्हाका वचं घेऊन मार्केटात एक लाख पर्यंत दिवपाची पन्नास हजारांची एक लाखाचे वरपचं आम्ही हे केलं पर्यंत तुमचे शेअर होल्डर्स सर कितले सा। असतात आमचे सादारण सव्वा चार हजार शेअर होल्डर सवा चार हजार प्लस हे कालच्या पर्यंत आता ते इतक्या साडे चार हजारां वयर गेल्ले असतात टोटल ह्या वर्षाचे प्रॉफिट मार्जिन ह्या वर्षाचे नेट प्रॉफिट हे आमचे अठ्ठावीस लाख झालेले ॲक्च्युली प्रॉफिट तेत्तीस हजार तेत्तीस लाख असा पण खर्चा खाते प्रोव्हिजन करचे पडटा आणि त्यातून अठ्ठावीस साडे अठ्ठावीस लाख हे नेट प्रॉफीट पड गेल्या बारा वर्सांत कितले ब्रँचीस सर तुम्ही ओपन आम्ही गेल्या बारा वर्षांत पाच आम्ही स्टाफची कशी व्यवस्था स्टाफची वीस आमचे स्टाफ आम्ही तां जो बेनिफिट दिणे शक्य असा ते सगळे दिल्ले असा आय एस आय कवरेज दिल्ली आ इन्शुरन्स कवरेज दिल्ली असा आम्ही एका महिन्याचं पगार बॉनस देतात चतुर्थीकडे केवळ सात पर्सेंटान हे देतात कर्ज डायरेक्टरांक डायरेक्टरांना जे थं स्टाफ वावरतात त्यांना आम्ही वेगळे वेगळे बेनिफिट्स आम्ही दितात तुमचे दे डेपॉझिट्स किती असतात आमचे डिपॉझिट्स सोळा कोटी सुमार असतात आणि लोन आतापर्यंत तुम्ही दिलेले कितले अस लोन दिल्ली साधारण एक कोटी सा। दिल्ली दिल्ली परत वचूक जातात परत देतात